नमस्कार, मी मंजुश्री संजय अभंग, प्रॉपर संगमनेरहून बोलते. या ताईंना आपण अ, संजीवन ज्यूस आणि आर्थोकिट दिलं होतं, तर त्यांच्याकडूनच जाणूया त्यांना कसा रिझल्ट पडला आहे. आजी, तुमचं नाव सांगा.
अलका माधव ढगे, राहणार संगमनेर. मला यांनी पुष्कळसा म्हणजे गोळ्यांनी फरक पडला, बाटलीने पण त्या फरक पडला. एवढा काही त्रास होत नाही मला. पहिला खूप त्रास व्हायचा.
आणि तुम्हाला चालायला पण त्रास होत होता ना पहिला?
मी हो, चालायला हो, चालायला त्रास व्हायचा.
चालता पण येत नव्हतं.
इथल्या इथंच चालायची, पण आता हे औषध घेतल्यापासून मला बराचसा फरक पडला. चालता येतं. मी आता मंदिराजवळ मंदिर आहे तिथपर्यंत जाते.
आणि तुम्हाला दम पण लागायचं पहिल्यांदा?
दम, हो, मला दम पण लागायचा.
आणि शरीरावर सूज पण होती.
पण हो, थोडं.
शे- शीज- अ, सूज होती काय?
हो, थोडं.
आणि ती पण आता कमी झाली आहे.
कमी झाली, हो.
म्हणजे तुम्हाला चालता पण येतंय, दम पण लागत होता तो पण कमी झालेला आहे आणि प्लस तुम्ही चालू पण शकता.
हो. हो, चालू शकते.
तर अ, याच्या अगोदर तुम्ही दवाखाने भरपूर केले असतील ना?
हो, भरपूर. दोन तीन ठिकाणी गेले, सी टी स्कॅन काढला, सर्व हे केलं प्रयत्न.
हा. दवाखान्यात किती पैसे घातले असतील तुम्ही आजी?
आता बरोबर काय ते पाच दहा हजार म्हणजे जवळजवळ घातलेच ना पन्नास एक हजार.
पन्नास एक हजार रुपये घातले.
हा, मग काय.
तर तुम्हाला या औषधानेच तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे.
हा, हे औषधाने चांगला फरक पडला मला. आणि
मग हे इतरांनी औषध घेतलं पाहिजे ना?
हो, मग घ्यायलाच पाहिजे ते, घ्यायलाच पाहिजे ना.
सगळ्यांनी औषध तुम्हाला चांगला फरक पण पडलाय.
हो.
म्हणजे यांनी इतर म्हणजे दवाखाने पण खूप केले, पन्नास जवळजवळ पन्नास हजार रुपये दवाखान्यामध्ये घातले, पण आपल्या या आर्थो किटमध्ये संजीवनी ज्यूस आणि आर्थो गोळ्या यांनी त्यांना खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. त्यांना चालता पण येतंय, दम लागत होता तो पण कमी झाला आणि शरीरावर सूज राहायची ती पण पूर्णपणे कमी झाली आहे.